देशभक्त आर पी पाटील विद्यालयात स्त्रीरोग तज्ज्ञांचे व्याख्यान संपन्न झाले. सखी सहेली महिला जनजागृती अंतर्गत व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. मातृसेवा हॉस्पिटलचे डॉक्टर अशोक पाटील, डॉक्टर केवल पाटील आणि आहारतज्ज्ञ डॉक्टर विदुला पाटील यांनी महिलांनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी यावर माहिती दिली. प्रसूतीपूर्व आणि नंतर करावयाच्या वैद्यकीय तपासण्या याचे मार्गदर्शन केले. बदलत्या जीवनशैलीच्या आरोग्यावर होणारा परिणाम परिणाम होत असून पैसे कितीही मिळवा पण जीवन साधेपणाने जगा असे डॉक्टर अशोक पाटील यांनी सांगितले. तर डॉक्टर केवल पाटील यांनी सुदृढ बाळ जन्माला येण्यासाठी काय दक्षता घ्यायची यासंबंधी मार्गदर्शन केले. प्रारंभी माजी आमदार लोकनेते प्राध्यापक शरद पाटील आणि देशभक्त आर पी अण्णा पाटील यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार डॉक्टर सुप्रिया आडमोटे यांच्या हस्ते झाला. यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन राजगोंड पाटील, ॲडव्होकेट वैशाली देवर्षी, सरोज रायनाडे, माजी महापौर संगीता खोत, मालुश्री खोत, ए ए पाटील, प्राध्यापक बबन पाटील, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, मुख्याध्यापिका संध्या चव्हाण, सविता पाटील, मुबारक सनदी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर बी पी, शुगर, थायरॉइड हे सर्व टेस्ट करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून त्या महिलेची प्रकृती व्यवस्थित आहे की नाही हे जाणून घेऊन तिला जर उपचार लागला तर ते प्रेग्नन्सी पूर्वच उपचार करून मग प्रेग्नन्सी प्लॅनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त जर आपल्याला सुदृढ बाळ आणि नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये आईची प्रकृती एकदम उत्तम राहण्यासाठी आपण प्रेग्नन्सी पूर्व फोलिक ॲसिड चालू करतो. तर फोलिक ॲसिड हे आपण तीन महिने अगोदर चालू करत असतो आणि त्यामुळं जे बाळ तयार होणार आहे त्या बाळामध्ये कुठलेही दोष निर्माण होणार नाही ह्याची आपण दक्षता घेतो.
सिझेरियन आपण करायचा तर का, तर ते जे महिला होते त्यांनी सर्व घरची कामं करायची, खाली पाय टेकून मांडी घालून परात मांडून भाकरी बडवायचे, त्याच्याबरोबर सगळे घरी बसून एकत्र जेवायची खाली मांडून. आपण आता काय केलं की डायनिंग टेबलवर बसतो, खुर्चीवर बसतो, बसताही येत नाही खाली, एक अर्धा तास आता बसवलं तर आपल्याला. तर हे जे गोष्टी आहेत आणि नवीन नवीन सुविधाची फॅसिलिटी आपण आपल्या मुलींना द्यायला लागलोय. म्हणून मी एक मेसेज असं देतोय की पैसे कितीही मिळवा पण जगा साधेपणाने. का तर आपल्या आरोग्याची हानी व्हायला लागली आहे, ह्याच्यापासून जीवनशैली बदलत चाललेली आहे. तर दुसरी प्रकार आपण आता इथून पाऊल ठेवतोय की कॅन्सरकडे, ते जीवनशैली बदलत असलेला परिणाम झालेला एक रोग आपण पाहतो आहे.